निखिल भाऊ खडसे सेमी इंग्लिश मिडियम स्कूल, मुक्ताईनगर या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे, पुरस्कार मिळाला, एक दर्जेदार आणि एक वजनदार असा पुरस्कार मिळालेला आहे. या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत वळसर सर, हे प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, एक आपल्या शाळेला एक चांगल्या पद्धतीचा एक दर्जेदार आणि एक वजनदार असा पुरस्कार मिळालेला आहे. प्रथमतः आपल्या TV24 National News आणि स्टार लाईव्ह न्यूजतर्फे हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
सर, आपल्याला हा जो दर्जेदार आणि एक वजनदार असा पुरस्कार मिळालेला आहे, तर या पुरस्कारासाठी निवड कशा प्रकारे झाली, निवडीच्या संदर्भात आपण काय सांगाल?
सर, मी मुख्याध्यापक श्री V. K. Wadaskar, Nikhilbhau Khadse semi English medium school, Muktainagar. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 2023-24. खरं तर सर, हे अभियान 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 2024पर्यंत असं एक परिपत्रक माझ्याकडे आलं आणि परिपत्रक बघून मला खूप आनंद झाला. आणि ते परिपत्रक आम्ही विद्यार्थ्यासोबत, प्रत्येक विद्यार्थ्यासोबत मुख्यमंत्र्यांचा संदेश, माननीय मुख्यमंत्र्यांचा संदेश म्हणून एक पालक आणि विद्यार्थी ते परिपत्रक आम्ही विद्यार्थ्यांना पाठवलं, त्यांचं फोटो सेशन केलं आणि त्यामध्ये असलेले विविध उपक्रम, की कसे उपक्रम राबवायचे, ते परिपत्रक बघून मला खूप आनंद झाला की असे उपक्रम आपला महाराष्ट्र, माननीय महाराष्ट्राद्वारे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येत आहेत. अशा प्रकारचे उपक्रम आम्ही राबवतच होतो, पण त्या उपक्रमामध्ये अजून भर पडली आणि मला खूप आनंद झाला. हे सर्व उपक्रम आपण काटेकोरपणे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून, पालकांच्या सहयोगातून आणि मॅनेजमेंटच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट प्रमाणे राबवले आणि राबवून सन्या सर्वांचं फोटो चित्रीकरण करून सन्या एक अल्बम बनवला आणि तो ठेवला. आधीपासून शाळेचे ध्येय राहिले की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि त्याच माध्यमातून ही सेमी इंग्लिश मिडियम स्कूल मुक्ताईनगर परिसरात अत्यल्प फीच्या दरातमध्ये ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि गोरगरीब सामान्य विद्यार्थ्याला दर्जेदार उत्तम शिक्षण मिळावं हे संचालक मंडळाचं ध्येय आहे. माननीय श्रीमती रक्षाताई खडसे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री, भारत सरकार यांचे हे स्वप्न आहे की कमीत कमी फीमध्ये आणि अत्यल्प फीमध्ये उत्कृष्ट शिक्षण येथे विद्यार्थ्यांना मिळावं. या संदर्भात वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सुद्धा लाभत असते आणि संपूर्ण मतलब केंद्रबिंदू या शाळेचा विद्यार्थी आहे. विद्यार्थ्याला लक्षात घेऊनच विविध जे उपक्रम होते ते उत्कृष्ट, अतिशय उत्कृष्टपणे आम्ही राबवले. माझे जे सहकारी शिक्षक आहेत, सर्व युवा शिक्षक आहेत आणि त्यांचं पण पुढे जाण्याचं स्वप्न आहेत आणि माझं पण पुढे जाण्याचं स्वप्न आहे आणि आमच्या सर्वांचं स्वप्न पुढे जाण्याचं कुठे पूर्ण होईल तर एक शाळा एक माध्यम आहे आणि आम्ही शिक्षक असल्यामुळे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि हे उपक्रम आम्ही अतिशय मार्मिकपणे आमच्या परीने.
म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपण जे काही कार्य केलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारचे शाळेमध्ये उपक्रम राबवलेले आहे, त्याची दखल घेऊन त्याची चाचपणी करून आपल्या शाळेची निवड झाली असावी असं प्रकर्षाने मी या ठिकाणी नमूद करतो.
हो.
सर, आपल्या एका चांगला दर्जेदार आणि एक वजनदार असा पुरस्कार, प्रथम क्रमांकाचा पारितोषिक पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. तर आपलं फ्युचरमध्ये आपलं व्हिजन काय राहणार आहे सर, काय सांगाल?
सर, शिक्षक असल्यामुळे शिक्षकाचे अनेक विजन असतात, कारण शिक्षकाकडे एक परिकल्पना, फार मोठी परिकल्पना असते त्याच्या बुद्धीमध्ये की शिक्षकाला म्हणजे एक संस्कृतीचा आणि एक देशाचा मूलभूत घटक म्हणून शिक्षकाकडे बघितलं जातं आणि विजन की प्रत्येक विद्यार्थी हा त्याचा सर्वांगीण विकास, परिपूर्ण विकास हा त्या या ज्याही कुठल्याही शाळेमध्ये विद्यार्थी शिकत असेल तर शिक्षणाचे ध्येय आहेत आणि विशेष करून शिक्षकांचे ध्येय आहे की आपला विद्यार्थी फार मोठा व्हावा, त्यांनी चांगले कार्य करावे, समाजाला दिशादर्शक बनावा. आणि त्याच्या माध्यमातून जेव्हा एखादा विद्यार्थी, आपण उदाहरण घेऊया की एखादा विद्यार्थी कलेक्टर झाला, एखादा नेता झाला, एखादा डॉक्टर झाला, एखादा चांगला शिक्षक झाला, एखादा चांगला शेतकरी झाला तरी तो देशाला पूरक आहे. आणि जेव्हा एखाद्या शिक्षकाला कळतं की नाही बा, हे असे आपण आपल्या हातून गेलेले विद्यार्थी, एखाद्या शाळेतून गेलेले विद्यार्थी, हेच त्या शाळेचं सर्व मोठं यश आहे. आणि अशा चांगल्या विद्यार्थ्यांचे येथून असे चांगले विद्यार्थी, उत्कृष्ट विद्यार्थी, ज्ञानवंत गुणवंत विद्यार्थी हे बाहेर पडावे आणि ते समाजामध्ये चमकावे, हे जर का चमकले त्यांचीच आयडेंटिटी मतलब आमची शाळा आहे आणि माझं स्वप्न आहे.
सर, आपण आपल्या व्हिजन, आपल्या फ्युचरमधलं व्हिजन या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. सर, आपलं एक दर्जेदार पुरस्कार मिळाला असल्याकारणाने आपण सोसायटीमध्ये मॅसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
सोसायटीमध्ये माध्यम मतलब समाजाचा एक केंद्रबिंदू म्हणून शाळा बघितली जाते, शिक्षणाकडे बघितलं जाते. आपल्याला भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे की शिक्षणामधून जे शिक्षणाचा आद्य गुरु आहे माता सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या माध्यमातून शिक्षण हे काय नाही घडू शकत, शिक्षण परिवर्तन घडू शकते, ते आपण सर्वांनी बघितलेलं आहे. म्हणून
सोसायटीचा सर, एका सोसायटीमध्ये आपण संदेश पण चांगल्या पद्धतीने दिलेला आहे आणि प्रकर्षाने या ठिकाणी नमूद केलेलं आहे. सर, निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता? एक आपलं एक या मुक्ताईनगरमध्ये नव्हे तर या आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये आपली एक शाळा एक प्रसिद्धी झोतामध्ये आपल्या शाळेचा एक नावलौकिक आहे, तर या निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
नाही सर, निवडीचं श्रेय तर हे सर्वांना जातं. मतलब एज्युकेशन विभाग तर आहेच, त्यामध्ये पालक आहेत, शिक्षक आहेत, आजूबाजूच्या परिसरातील किंवा परिसरातील आजूबाजूला राहणारी लोकं आहेत, समाज आहे. आता आम्ही नवनवीन उपक्रम हे राबवत असतो आणि मुक्ताईनगर व पंचक्रोशीतील सर्व नागरिक आम्हाला बघत असतात की या शाळेचे नवनवीन उपक्रम असतात. आता उपक्रम बघितल्यानंतर कळून येतं की हे निखिल भाऊ शाळेचे विद्यार्थी आहेत. असे नवनवीन उपक्रम आपण राबवत असतो. त्याच्यामुळे जर का आपण आपलं कार्य निष्ठेने प्रामाणिकपणे करत आहोत तर आपली निवड होणे ही साहजिकच आहे सर. तर हे निवडीचं श्रेय मी माझ्या सर्व या सर्वांचं मतलब कठीण परिश्रम, शिक्षकांचं कठीण परिश्रम, माझा स्वतःचा काय खारीचा वाटा असेल तो, मॅनेजमेंटचं मार्गदर्शन आणि एज्युकेशन विभागाची पारदर्शकता, त्यांचंसुद्धा मार्गदर्शन, जे जे त्यांचं मार्गदर्शनसुद्धा आम्हाला लाभतं. आणि काही उपक्रम आम्ही जर राबवत असतो तर त्यांना आपण परिसूचना देत असतो एज्युकेशन विभागाला की आम्ही असं राबवत आहे. त्यांचे ते सुद्धा वेळोवेळी ह्या पुरस्काराच्या आधीसुद्धा त्यांनी बऱ्याच वेळा माझं वैयक्तिकरित्या माझ्या शिक्षकांचं, माझ्या शाळेचं आणि इथल्या व्यवस्थापनाचं कौतुक केलेलं आहे आणि जिथे जिथे आम्ही कमी पडलो आहे तिथे तिथे आम्हाला मार्गदर्शन केलं आहे. म्हणून पंचायत समिती शिक्षण विभाग मुक्ताईनगर यांचेसुद्धा मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो, पालकांचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या शिक्षकांना धन्यवाद आणि त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की यांनी असंच कार्य पुढे चालू ठेवावं आणि चालू ठेवावं.
हां सर, एक आपल्याला पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आपल्या शाळेला मिळालेलं आहे सर. एक आणि education is the foundation of human life. शिक्षण हे मानवी जीवनाचा पाया आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की teach unity and make struggle. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, अशा प्रकारच्याने त्यांनी प्रकर्षाने सांगितलेलं आहे. आणि आपली शाळा ही चांगल्या प्रकारची प्रसिद्धी झोतामध्ये आहे, पंचक्रोशीमध्ये या शाळेचा एक नावलौकिक आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी गरुड झेप आपल्या शाळेने मारलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 national news आणि स्टार TV live न्यूजतर्फे आपल्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, Star TV live news, chief editor.